कसं आहे, कोणाची सत्ता आज येते, कोणाची सत्ता उद्या जाते, दुसऱ्याची सत्ता येते. पण ही सत्ता राजकीय, कुठचाही राजकीय पक्ष हा सत्ता हातामध्ये आल्यानंतर ती टिकवण्याचा प्रयत्न करतो. मला माहिती आहे त्याप्रमाणे की विरोधी पक्ष हा कधी जिंकत नसतो, सत्ताधारी हरत असतात. आणि ज्या दिवशी तुमच्या हातामध्ये सत्ता येते, पूर्ण सत्ता येते, ती त्या क्षणाला जायची सुरुवात होते. आता ती जायची जी सुरुवात आहे, म्हणजे जायची जी गोष्ट आहे, ती फक्त तुम्ही किती प्रोलॉंग करताय, ताणताय, पुढे नेताय, एवढंच तुमच्या हातामध्ये असतं. ती फक्त सत्ता तुम्हाला पुढे नेत असताना किंवा ती वाढवत असताना तुम्ही फक्त या गोष्टींमध्ये चुकीचे पायंडे पाडत नाही आहात ना, याची फक्त भान मला असं वाटतं प्रत्येक राजकीय पक्षाने ठेवलं पाहिजे की आपण चुकीचे पायंडे नाही पाडत आहोत सत्ता टिकवण्यासाठी. आजपर्यंत सत्ता टिकवण्यासाठी जे चुकीचे पायंडे पाडत गेले ते आज हा देश भोगतोय. म्हणजे अगदी VP Singh पासून घ्या, आपलं राज्य टिकवण्यासाठी, आपली सत्ता टिकवण्यासाठी आपण चुकीचे पायंडे या देशामध्ये पाडतोय का, की ज्याचा परिणाम, ज्याचा फटका पुढच्या येणाऱ्या अनेक पिढ्यांना बसेल. उद्या ज्या वेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला जे दुसरे येतील ते अजून दुपटीने रिव्हेंज घेतील. आणि ज्याला एक मला आठवतं की एक साधारणपणे एक राजकारणामध्ये एकमेकांच्या विरोधात उभं राहणं आणि विरोध करणं आणि या सगळ्या गोष्टी ह्या पूर्वीपासून होत्या, परंतु एकमेकांची जे विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी असेल, एकमेकांची संबंध खूप चांगले होते. तुमच्या भूमिका एकमेकांना पटत नसतील, तुमच्या भूमिकांचा वाद असेल, त्या भूमिकांमधनं तुम्ही एक राजकारण असेल किंवा तुम्ही जर निवडणुका लढवत असाल किंवा काही गोष्टी असतील, परंतु एक संबंध हे खूप हेल्दी होते, खूप चांगले होते. आज मला असं वाटतं काहीतरी एक कशा प्रकारचं वातावरण आहे, तुम्हालाही कल्पना आहे या सगळ्या गोष्टींची.